अतूट नात्याचा स्नेह गोडवा गोकुळच्या मधुर बासुंदी आणि श्रीखंडासोबत वाढवा.
उद्या रक्षाबंधन आहे आणि कदाचित महाराष्ट्रातली पहिली घटना असेल, ऐतिहासिक घटना असेल की अशा प्रकारची कमी अवधीत लवकर कार्यान्वित झालेली योजना म्हणजे मुख्यमंत्री बहीण योजना. ही अत्यंत सुंदर आणि चांगली योजना आहे. किती कमी अवधी बघा की या सगळ्या योजनेच्या अंतर्गत या अनेक विरोधकांनी अनेक अडचणी आणण्याचा प्रयत्न केला. कोण हायकोर्टात गेलं, कोण आणि कुठे गेलं, ही योजना कशी फसवी असं या ठिकाणी सांगितलं. पण राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब, हे सगळ्यांच्या संयुक्त विद्यमानाने अतिशय अर्जंट अशा प्रकारची चांगली योजना तळागाळातल्या सर्व आमच्या बहिणींना या ठिकाणी दिली. आणि म्हणून महाराष्ट्र सरकारला मनापासून मी धन्यवाद देतो की खूप चांगली योजना आज ठिकाणी कार्यान्वित आणली. म्हणून आज आमच्याकडे जवळजवळ 1,40,000 बहिणींना याचा लाभ होणार आहे आणि उद्या पुढच्या काळात सुद्धा हे प्रमाण थोडं थोडं वाढत या ठिकाणी जाणार आहे. आज राज्य सरकार एवढे एका योजनेपुरतं मर्यादित नाही आहे. आज राज्य सरकारने अनेक अनेक नवीन योजना आणल्या. म्हणजे कदाचित मोदी साहेबांचे आपण जेवढे मानावे तेवढे थोडे आहेत की आपण सगळे बचत गटात सगळे काम करणारी सगळे महिला भगिनी आहात. आज CRP सारख्या अनेक योजना हे केंद्राच्या आहेत. आज केंद्राच्या माध्यमातून हे सगळे पैसे मिळत आहेत आणि म्हणून हे एवढं चांगले नाही तर 65 वर्षा वयाच्या वरच्या सगळ्या महिला भगिनींना किंवा सगळ्या पुरुष मंडळींना आज वयोश्री नावाची योजना सुद्धा 3,000 रुपये प्रत्येकाच्या खात्यात या ठिकाणी जमा होणार अशा प्रकारची ही सुद्धा दुसरी योजना या ठिकाणी दिली. माझी या माध्यमातून सगळ्या म्हणजे आमच्या वरच्या बसलेल्या सगळ्या युवा आमच्या पदाधिकारी महिला मोर्चाच्या आहेत त्यांना विनंती करेन आणि तुम्हाला पण विनंती करेन, तर यामध्ये अनेक सरपंच आहेत, अनेक लोकप्रतिनिधी आहेत. आज या चतुर्थीच्या निमित्ताने तुम्ही लोकांकडे जाताना आज या ज्या वेगळ्या योजना आहेत या योजना तळागाळातल्या प्रत्येकाकडे पोहोचल्यात की नाही हे आपण या ठिकाणी बघितलं पाहिजे. काल मी वेंगुर्ला तालुक्यात होतो, तिथं आसोलीला त्या ठिकाणी असताना 40 महिला त्या ठिकाणी असं म्हणाले की आमच्याकडे अजून पैसे जमा झाले नाही. म्हटलं असं शक्यच नाही, कारण त्यांची बँक होती ती बंद झाली, सिंडिकेट बँक, आणि मग ती ब्रँच काहीतरी शिरोड्याला आहे. त्यामुळे कालच त्या ब्रँच मॅनेजरशी बोलून ते सुद्धा खात्यात पैसे जमा झाले. बऱ्याच लोकांचं लिंकिंग नसल्यामुळे कदाचित SMS आलेला नसेल आणि म्हणून तुमचे पैसे 100% जमा झाले. ज्यांचे जमा झाले नसतील तर आमच्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की तुम्ही तुमची नावं त्या ठिकाणी सांगा आणि ते पैसे मिळण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न भारतीय जनता पक्षाची सगळी टीम जी वरती बसली आहे ती सगळी प्रयत्न करून एवढी या ठिकाणी ग्वाही देतो. त्याचप्रमाणे आजच्या या माध्यमातून मोदी साहेबांनी गेली 5 वर्ष मोफत धान्य प्रत्येकाला या ठिकाणी दिले.
आज जी सांगितली ती अनेक योजना शेतकरी सन्मान योजना आहे. या सगळ्या योजनेचा फायदा हा तळागाळातल्या सगळ्या भगिनींना आणि सगळ्या भावांना या ठिकाणी मिळतो. हे प्रयत्न आपण या ठिकाणी केलं पाहिजे. तुमच्या या बहिणींप्रमाणेच दुसरी योजना पण या ठिकाणी आमच्या राज्य सरकारने आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणली, ती म्हणजे आमची जी शिकलेली मुलं आहेत, सिव्हिल असू दे, डिप्लोमा असू दे, त्यांना सुद्धा जर त्यांना आता परवा राणेसाहेब आणि आदरणीय आमचे पालकमंत्री यांच्या माध्यमातून या तीन ज्या आमचे मध्ये रेल्वेची उद्घाटन झाली त्या सगळ्या कार्यक्रमात काही लोकांना प्राथमिक स्वरूपाचे सर्टिफिकेट त्या ठिकाणी दिली गेली, नेमणुका दिल्या गेल्या. आज आपापल्या गावात जी अशी मुलं असतील त्यांना सुद्धा राज्य सरकार 10,000 आणि 8,000 हे त्यांना या ठिकाणी मिळणार आहे. आणि म्हणून या माध्यमातून सुद्धा जिथे जिथे ज्या ज्या गावात ही लोक मुलं असतील त्यांचा पण थोडा अभ्यास आपण करून ती आमच्या पदाधिकाऱ्यांकडे दिला तर त्यांना पण त्याचा फायदा मिळेल. आणि म्हणून चतुर्थीच्या पूर्वी आणि उद्या भाऊबीजेच्या पूर्वसंध्येला आज हा या ठिकाणी कार्यक्रम होतोय. मी मनापासून देवेंद्र फडणवीस आणि आमच्या राज्याचे मुख्यमंत्री यांना या ठिकाणी धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे महिला मोर्चाच्या संजना सावंत त्यांची पूर्ण टीम, प्रत्येक मॅडम असतील पूर्ण टीम, याला मनापासून धन्यवाद देतो की अल्पावधीत कमी वेळात आपल्याला हाक दिल्यानंतर आपण सगळ्यांनी त्याला ओ दिलेली आहे. मी तुमचं पुन्हा एकदा सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.